बेदाणा झाला जीएसटी मुक्त, भाजपा किसान मोर्चाच्या पाठपुराव्याला यश. राज्यातील एक प्रमुख नगदी पीक म्हणजे द्राक्ष. याच द्राक्षावर प्रक्रिया करून अनेक शेतकरी बेदाण्याची निर्मिती करतात. काँग्रेसच्या काळापासून बेदाणा प्रक्रिया केलेले अन्न या श्रेणीत गणले जात असल्यामुळे आजपर्यंत बेदाण्यावर 5% जीएसटी आणि साठवणूक केलेल्या बेदाण्यावर 18% जीएसटी आकारला जात होता. मात्र भाजपाच्या किसान मोर्चाच्या वतीने राज्य सरकार, केंद्रीय कृषी मंत्रालय आणि अर्थ मंत्रालयाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून बेदाण्यावरील जीएसटी हटवण्याची मागणी करण्यात आली होती. किसान मोर्चाच्या या मागणीनुसार जीएसटी परिषदेने निर्णय घेतलाय की यापुढे बेदाणा शेतमाल म्हणून गणला जाईल. बेदाणा शेतकरी स्वतः प्रक्रिया करतात, त्यामुळे बेदाण्याला प्रक्रिया केलेले अन्नऐवजी शेतमाल असं संबोधित करण्यात यावं असा भाजपा किसान मोर्चाचा आग्रह होता. भाजपा किसान मोर्चाच्या वतीने प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांनी हा मुद्दा वेळोवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय कृषी मंत्री व ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय व्यापार मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे उचलला होता. नुकतीच राजस्थानच्या जैसलमेर येथे जीएसटी परिषद झाली. किसान मोर्चाच्या मागणीनुसार या जीएसटी परिषदेमध्ये निर्णय घेण्यात आला की यापुढे बेदाणा शेतमाल म्हणून गणला जाईल. त्यामुळे 5% जीएसटी थेट बेदाण्यावर आणि 18% जीएसटी शीतगृहातील बेदाण्यावर रद्द करण्यात आली आहे. Raju Thorat, star Maharashtra news, Sangli.